सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. छत्रपतींचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जतेत निषेध. जतमध्ये शिवसेनेच्या वतीने शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक. जत तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जत शहरातील शिवाजी पेठ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या साक्षीने मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळा प्रकरणाचा निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता असून त्यांचा पुतळा आठ महिन्यात कोसळणे ही राज्य सरकारची अक्षम्य चूक असून राज्यातील जनता राज्य सरकारला माफ करणार नाही, अशा तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या. यावेळी चिक्कलगी भुयारचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष सागर पाटील, तालुका अध्यक्ष बंटी दुधाळ, युवासेना तालुका अध्यक्ष महेश कोडक, विजयराजे चव्हाण, विजय दोरकर, संजय वनमाने यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांचं नाव घेऊन अगदी महाराष्ट्राचं आपलं देशामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं आणि अनेक देशांची वाटचाल अनेक जगामध्ये ज्याची आदर्श मानतो अशा महाराजांचा पुतळा महाराष्ट्राच्या ठिकाणी आज यो ढासळणं हे अत्यंत दुःखद घटना आहे. त्यामुळं सर्व शिवप्रेमीच्या वतीनं जत तालुका शिवसेने वतीनं आम्ही महाराजांची माफी मागून आज इथं आम्ही त्यांचा अभिषेक केलेला आहे. आणि काल जी घटना घडली सिंधुदुर्गमध्ये, त्या तिथं आमच्या पक्षाचे नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनी तिथं उपस्थित राहिली आणि त्यांनी ते नजरेसमोर कशा पद्धतीत घटना घडली असं बघण्यासाठी गेले होते, परंतु काही लोकांनी त्यांना विरोध केला. त्यामुळं तिथल्या नेत्यांनी आम्हाला जशास तसं उत्तर तिथं दिलेलं आहे. आदित्य साहेब जिथं जिथं असतील तिथं तिथं आमचे शिवसैनिक आमचे भक्कम त्यांच्या पाठीशी उभे आहे. गरज लागल्यास महाराष्ट्र एकवटून आम्ही सुद्धा तिथं कधीही जाया जायला मागं पुढे बघणार नाही, एवढं आपल्या माध्यमातून सरकारला इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
ज्या कल्पना देखील आम्ही तुम्ही करू शकत नाही अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी झालं. आणि त्याच अनुषंगाने ज्यांच्या आशीर्वादानं आज आमच्या अंगावर भगवा दिसतं, ज्यांच्या आशीर्वादाने ही सगळी मंडळी आहेत, नाहीतर काय झालं असतो याचा विचार देखील करू शकत नाही. पण त्या पुरुषाचा, ज्या परमात्माचा आज देव माणूस, आज त्याचा विचार देखील तुम्ही आमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकत नाही. त्याचा पुतळा अगदी कल्पनेच्या बाहेर अशी परिस्थिती आज मालवण या भागामध्ये ज्या पद्धतीनं मांडणी झाली, ज्या पद्धतीनं नियोजन झालं, अनेक पुतळे अनेक मूर्त्या उभारले जातात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी कोसळला गेला आहे त्याचं कधी देखील भरून न निघणारी गोष्ट आहे. आम्ही श्री संत बागडे मानवमित्र संघटना, पाणी संघर्ष समिती, त्याचबरोबर शिवसेना जत तालुका सगळेच मंडळी, सगळेच पदाधिकारी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन जेवढी माफी मागावी तितकी थोडी आहे. अशा पद्धतीचा गुन्हा जो सरकारच्या माध्यमातून झालेला आहे त्याच्यावरती नियोजन नेटकं न झाल्यामुळं ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कल्पना देखील करू शकत नाही, एवढा मोठा खर्च करून अपेक्षा देखील करू शकत नाही, एवढ्या भारी पुतळा असताना देखील तो कोसळला आणि आज खरोखर मोठा अपमान आपल्या हातून, सगळ्यांच्याच हातून तो घडलेला आहे आणि ते माफ करा म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी ही सगळी मंडळी दूध अभिषेक त्या ठिकाणी घालून त्या रायाच्या चरणी जत तालुक्यातील तमाम जनता त्याची माफी मागून आम्हाला माफ करा आणि जो गुन्हा या ठिकाणी सरकारांचा घडलेला आहे, त्यांच्या हातून जी चूक मोठी झालेली आहे ती चूक कधी पदरात भरून निघणारी नाही, ती जखम कधी भरून निघणारी नाही. पण आपण राजेंना विनंती करून त्यांच्या चरणी प्रार्थना करून त्यांना मागणं मागणे ते एक प्रती आहे, देशील तरी पाही पांडुरंगा, त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून आम्ही आमचं या ठिकाणी जे ज्या पद्धतीनं दुःख आहे, हे आनंद नाही, दुःख एवढं मोठ्या प्रमाणातलं दुःख आहे की ते कधी देखील भरून न निघणार आहे. कारण कधी देखील कल्पना करून कोट्यावधी रुपये खर्च करून एखादं स्मारक उभारलं जात आहे आणि अशा पद्धतीचं नियोजन जर होत असेल, त्या ठिकाणी सडी गंजलेली आहे किंवा हे गंजलेलं आहे, जर असं जर म्हणत असतील तर मुंबईमध्ये जाणारे जे मोठे मोठे पुलं आहेत त्या ठिकाणी जर धबदिशी जर पूल पडलं तर त्या ठिकाणी पण तुम्ही तेच कारण देणार का? एक मूर्ती त्या ठिकाणी जर पेलण्याची क्षमता किंवा त्यावरती नेटकं जर नियोजन नसेल तर एवढा मोठा आघात आज ज्यांचा पुतळा घडला, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, ज्यांनी महाराष्ट्र उभा केला, महाराष्ट्रामध्ये संत महात्म्याची संत परंपरा जी महाराष्ट्राला लाभलेली आहे, ज्यांच्यामुळं लाभलेली आहे, तोच राजा जर आज सुरक्षित नसेल तर तुमचं आमचं काय घेऊन बसलं. मी पुन्हा एकदा चरणी राजाच्या चरणी माफी मागतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भारत.
पण गेले दोन तीन दिवस झालं सोशल मीडियावर व महाराष्ट्रामध्ये सर्व शिवप्रेमीच्या तोंडातून मुखातून किती भावना दुखवल्या गेलेल्या आहेत त्याचा आक्रोश ऐकत आहात. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण नजीक राजकोट किल्ल्यावरती या निष्क्रिय सरकारने, टक्केवारी सरकारने अक्षरशः कशात पैसे खायचे आणि कशात खायचं नाही हे सुद्धा यांना त्याची लाज राहिलेली नाही. तर यांनी आपल्या आपल्या अर्धे दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यामध्ये सुद्धा दुर्लक्षपणा करून लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर गडबड करून पुतळा उभा करून आमच्या तमाम एक निवडणुकीसाठी फक्त आणि या सत्तेसाठी आमच्या राजांचा घोर अपमान केला. तो आम्ही शिवप्रेमी कदापि सहन करू शकणार नाही. म्हणून आम्ही सर्व शिवप्रेमी शिवसेना जत तालुका युवासेना महिला आघाडी व आपले चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकारामभाऊ महाराज यांच्या हस्ते आज शिव शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिषेक घालून आम्ही सर्वांनी त्याची माफी मागितलेली आहे. महाराज आम्हाला माफ करा, त्या नालायक लोकांच्यामुळं आपल्या आज आपल्यावर हा प्रसंग आला. इथून पुढं असा प्रसंग आम्ही येऊन देणार नाही ही आम्ही ग्वाही देतो महाराजांना आणि पुन्हा एकदा महाराजांची माफी मागतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद.